नमस्कार, मी उल्का उकिडवे. सेफ हेल्थच्या माध्यमातून मी माझ्या भावाला स्टोनसेफ हा प्रोडक्ट दिलेला आहे. त्यामुळे त्याच्या काय त्याच्यावर इफेक्ट झालेला आहे तो त्याच्या तोंडूनच आपण ऐकू.
नमस्कार, माझा अनमोल शशिकांत कदम नाव. मी राहणार कळंबा कोल्हापूर. मी आमच्या सिस्टरकडून स्टोनस्टेप नावाचे प्रोडक्ट घेतलेलं. मला युरिनचा त्रास होता, मला डायलिसिस चालू होतं, डायलिसिस कंटिन्यू चालू होतं. म्हणजे एक दिवस आड माझं डायलिसिस चालू होतं. आता हे औषध घेतल्यानंतर मला आठवड्यातून दोनदा डायलिसिस चालू आहे आणि युरिन पण माझं फास्ट होते. युरिनला काही प्रॉब्लेम नाही. जवळ बाकीचे प्रोडक्ट म्हणजे बाकीचे बी जे आहेत ते बी कमी आलेलं आहे. माझे म्हणजे जे त्रास होत होता ते पूर्ण कमी आलेला आहे. मला पायाला सूज वगैरे येणे, परत तोंडाला इन्फेक्शन येणे, चेहरा सुजणे हे पूर्ण कमी आलेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी मला जे जे डायलिसिसला जे नेलं ते 3-3 लिटर माझ्याकडून पाणी काढायचे, आता 1 लिटरवर पाणी काढतात. आणि ह्या औषधामुळे मला भरपूर फायदा झालेला आहे.
किती दिवसात फरक पडलेला आहे तुम्हाला?
15 दिवस.
15 दिवसात.
हो.
तुम्ही या प्रोडक्टमुळं सॅटिस्फॅक्शन आहे का तुम्हाला?
आहे.